स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी घेतली विशेष शपथ. ज्येष्ठ नागरिकांवर अत्याचार करणार नाही, करू देणार नाही. शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्या आदेशानुसार राज्यभरातील विद्यार्थ्यांना ही शपथ देण्यात आली. या उपक्रमातून लहानपणापासूनच ज्येष्ठांचा सन्मान करण्याचे संस्कार रुजावेत अशी अपेक्षा महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाने व्यक्त केली आहे.
ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जीवनमानाची गुणवत्ता वाढवी, त्यांना स्वतंत्रपणे आणि सन्मानाने जगण्यासाठी सक्षम करणाऱ्या आणि सेवा मिळविण्यात त्यांचे उर्वरित आयुष्य
सुखाने जगण्यासाठी मदत करण्याचे
जगण्यासाठी मदत करण्याचे व मी गैरवापर करण्यास नकार देतो.
आपण जाणता की सध्या देशामध्ये जवळपास चौदा टक्के ज्येष्ठ नागरिक आहेत. महाराष्ट्रात दीड कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आम्ही महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष या नात्यानं या सर्व ज्येष्ठ नागरिकांची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता मला बऱ्याच ठिकाणी असं अडचण आलं की कुटुंबामध्ये ज्येष्ठ नागरिकावर, समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकावर अत्याचार होत आहेत आणि दरवर्षी पंधरा जून हा जागतिक ज्येष्ठ नागरिक अत्याचार जागरूकता दिवस असतो. आणि मी माननीय मंत्री शालेय शिक्षण यांना भेटलो, म्हटलं सर हे जागरूकता दिवस नुसता एक दिवस साजरा करून चालणार नाही, तर विद्यार्थ्यावर ह्याचा बालमनावर याचा थोडा जर संस्कार झाला तर त्याचा चांगला परिणाम जो समाजात दिसून येईल. म्हणून मी त्यांना विनंती केली आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी ताबडतोब तसे निर्देश दिले आणि तो दिवस निघून गेला होता म्हणून त्यांनी ह्या पंधरा ऑगस्ट हा हा कारण हा स्वातंत्र्याचा दिवस आहे, आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे. आम्ही जे आमचे जे पूर्वज होते किंवा आईवडील होते ते भूतकाळात होते, आम्ही आता वर्तमान काळात आहोत. भविष्य ज्यांच्या हातात आहे, भविष्यकाळ जे उज्ज्वल करणार आहेत अशी समोरची माझ्या बालमित्र आहेत, त्यांच्याकडून एकदा जर आपल्या त्यांना माहीत झालं, कारण आज जे पोत्यात आहेत ते उद्या जात्यात येणार आहेत, म्हणून हा शपथेचा कार्यक्रम आहे. आणि ह्या बालमित्राने आमच्यासाठी शपथ घेतली, त्या बालमित्राचं सर्वांचं मी खूप महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीनं कौतुक करतो आणि ह्या शपथेचं ते पालन करतील अशी आशा व्यक्त करतो.